गेवराई तालुक्यातील जातेगाव येथे एक दुःखद घटना घडली. गोरख रतन कारके, वय वर्ष 35, या तरुण युवकाचा गेवराई माजलगाव राज्य रस्त्यावर दुचाकीच्या वाहनाने समोरासमोर झालेल्या अपघातात दुःखद निधन झालेलं आहे, मृत्यू झालेला आहे. ही घटना गेवराई माजलगाव राज्य रस्त्यावरील राजूल मळानजीक ही घडली. गोरख हा युवक तलवाडा मार्गे जातेगावच्या दिशेने परत येत होता. रात्री राजूर मळा परिसरात समोरासमोरून येत असणाऱ्या दुसऱ्या दुचाकीने गोरखच्या दुचाकीला धडक दिली. यात तो गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलं. प्रकृती गंभीर असल्यानं छत्रपती संभाजीनगर येथे देखील हलवण्यात आलं त्याला, पण तेथेही प्रकृतीत सुधारणा न झाल्याने त्याला बीडला आणण्यात आलं. मात्र रात्री गोरख कारके याचा मृत्यू झाला. जातेगाव या गावामध्ये त्याच्यावर अंत्यसंस्कार हे करण्यात आले. आज गेवराई तालुक्यावर आलेली ही मोठी शोककळा. धक्कादायक बातमी समोर येते बीड शहरातूनच. गावाकडे जाणाऱ्या एका महिलेस 4 ते 5 जणांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी संबंधिताविरोधात कारवाई करावी अशी मागणी महिलेने एका निवेदनाद्वारे देखील केली. आपल्याला माहितीच आहे, सरपंच संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये जे झालं त्याची पुनरावृत्ती. याबाबतचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं. राखी रवींद्र पवार, राहणार जळकेवाडी, पाचंग्री, तालुका पाटोदा ही महिला वैद्यकिनी येथे आली होती. त्या ठिकाणी स्कॉर्पिओ गाडीमधून आलेल्या विकास कोळेकर व इतर 3 ते 4 जणांनी महिलेस मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. सदरील महिला तक्रार देण्यासाठी पाटोदा पोलीस ठाण्यात गेली असता पोलिसांनी तिची तक्रार घेतली नाही. आरोपी विकास कोळेकर हा पोलिसांशी संगनमत ठेवून आहे, त्यामुळे त्याच्यावर कारवाई होत नाही असं देखील राखी पवार यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दरम्यान संबंधितांविरोधात कारवाई करावी अशी मागणी पवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडे निवेदनामध्ये दिलेली आहे. धक्कादायक बातमी समोर येते आणि एक संतापजनक अंबाजोगाई तालुक्यातून. कर्जाच्या रकमेच्या वादातून अंबाजोगाई तालुक्यातील चतुरवाडी शिवारात एका अल्पवयीन मुलाचं अपहरण केल्याची गंभीर घटना उघडकीस आली. या प्रकरणी अरविंद गायकवाड राहणार शिरसाळा आणि त्याच्या 4 अनोळखी साथीदारांविरुद्ध अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी राजखान चौंदखान पठाण हे वीटभट्टीवर मजुरी करतात. त्यांनी आरोपी अरविंद गायकवाडकडून 8 महिन्यापूर्वी घेतलेल्या 25,000 रुपयांपैकी केवळ 5,000 रुपये देणे बाकी होते. 28 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान आरोपी अरविंद गायकवाड त्याच्या 4 साथीदारांसह वीटभट्टीवर आला. शाहिद वय वर्षे 17 या फिर्यादीच्या मुलाला त्यांनी शिवीगाळ करत तुझ्या वडिलांनी 70,000 रुपये दिल्यावरच तुला सोडतो अशी धमकी दिली. आरोपीने 25,000च्या कर्जाची रक्कम व्याजासह 70,000 झाल्याचे सांगून शाहिदला जबरदस्तीने मोटरसायकलवर बसून अपहरण केलं. काही वेळाने पोलिसांचे फोन आल्यामुळे आरोपींनी शाहिदला परळी बस स्थानकावर सोडून दिलं. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. धक्कादायक बातमी, एक माणुसकीला कलंक लावणारी बातमी समोर येते बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून. केज तालुक्यामध्ये मसाजोग या गावातून एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे.
केज तालुक्यातील मसाजोग येथे राहणारी एक 26 वर्षीय महिला तिच्या घरात कोणीच नसल्याची संधी साधून आरोपीने सदर महिलेच्या घरात घुसून तिच्या हाताला वाईट हेतूने धरून ओढत महिलेचा विनयभंग केल्याची घटना ही 28 ऑक्टोबर रोजी मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान याच आरोपीने यापूर्वी देखील अवघ्या महिनाभरपूर्वीच गावातीलच दुसऱ्या एका महिलेचा विनयभंग केला होता. ही दुसरी धक्कादायक बातमी समोर आली. केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आरोपीने हा दुसरा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे आरोपी हा सराईत असल्याचे या घटनेत दिसून येत आहे. तोच आरोपी दुसरी घटना. याबाबत अधिक माहिती अशी मिळाली की केज तालुक्यातील मसाजोग येथे दिनांक 28/10/2025 रोजी गावातीलच सराईत आरोपी अनंत मंचकराव देशमुख याने एका 26 वर्षीय महिलेच्या घरात इतर कोणी नसल्याची संधी साधून ही घटना घडविल्याची माहिती समोर येते. सदर महिला घरी एकटीच असल्याचा अंदाज घेऊन घरात शिरला. सदर महिलेच्या हाताला धरून ओढत असताना सदर महिलेने घाबरून जोरजोरात आरडाओरड सुरू केला व त्याचा हाताला झटका देऊन ती घाबरून घराबाहेर पळून गेली. यावेळी तिचा आवाज ऐकून आजूबाजूने लोक सदर महिलेच्या घरासमोर जमा झाली. मात्र आरोपी अनंतची गावात चांगलीच दहशत असल्यामुळे कोणी त्याला काहीही न बोलता बघून नागरिक तिथून निघून गेले. यातून अनंतची किती दहशत आहे हे दिसून आलं. मात्र सदरील महिला न घाबरता त्याच्या तावडीतून सुटका करून तिने थेट केज पोलीस ठाणे गाठलं व ठाण्यात जाऊन आरोपी अनंत मंचकराव देशमुख या आरोपीच्या विरोधात रीतसर तक्रार नोंदवली. राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांना आळा बसावा म्हणून सरकारने कडक कायदा कानून आणलेले आहेत. या कायद्यान्वये आरोपी विरोधात तातडीने कारवाई होणार. मात्र सरकारने कितीही कडक कायदे आणले तरी महिला अत्याचाराच्या घटना व महिला विनयभंगाच्या घटना कमी होताना दिसत नाहीत. मालिका चालूच आहेत. मसाजोग येथील या घटनेतील आरोपी हा सराईत असल्याचं दिसून येत असून त्याने सदर महिलेला जीवे मारण्याची धमकी देखील दिली असून महिलेने यासंबंधी तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आरोपी विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान घटनेनंतर आरोपी फरार असून आरोपीचा शोध हे पोलीस घेत आहेत. धक्कादायक बातमी अजून एक येते केज तालुक्यातून. केज धारूर महामार्गालगतच असलेल्या भवानीनगर परिसरात सुरू असलेल्या व्यवसाय व्यवसायाच्या म्हणजेच कुंटणखान्याच्या अड्ड्यावर केज पोलिसांनी बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला. या कारवाईत दलालाला रंगेहात जेरबंद करण्यात आलं. धाराशिव जिल्ह्यातील एका पीडित महिलेची सुटका देखील करण्यात आली. पोलीस निरीक्षक स्वप्नील ओनवणे यांना गुप्त माहिती मिळाली की मारुती भिवाजी चाटे, राहणार तांबवा, हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केज येथील भवानी माळ धारूर रोडवरील राहत्या घरात महिलांना बोलावून वेश्या व्यवसाय चालवत होता. त्यानुसार एक पथक तयार केलं. माहिती मिळताच दोन पंच आणि एक डमी ग्राहक सोबत घेऊन पोलिसांनी सापळा रचला. डमी ग्राहकाने इशारा देतात दुपारी 4 वाजता पोलिसांनी छापा टाकला. छापा टाकल्यावर आरोपी मारुती भिवाजी चाटे यास जेलबंद करण्यात आलं. त्याकडून डमी ग्राहकाने दिलेली 1200 रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली. तपासणी दरम्यान वरच्या मजल्यावरील खोलीत एक पीडित महिला आणि डमी ग्राहक मिळाला. पीडित महिलेने सांगितले की ती मूळ धाराशिव जिल्ह्यातील असून आरोपी मारुती चाटे तिला व्यवसाय व्यवसाय करण्यास भाग पाडत होता. आरोपी प्रत्येक ग्राहकाकडून 1500 रुपये घेत होता. त्यातील केवळ 700 रुपये महिलेला तर 500 रुपये आरोपी स्वतः घेत होता. या प्रकरणी आरोपी मारुती भिवाजी चाटे याच्या विरुद्ध अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कायद्याच्या कलमान्वये केज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक उमेश निकम हे करत आहेत. या धक्कादायक घटनेने बीड जिल्ह्यातील या घटनेने नागरिक दहशतीमध्ये आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर अपघाताची मालिका ही सुरू आहे, मारहाणीची मालिका सुरूच आहे, दरोडे चोरट्यांचा धुमाकूळ हा सुरूच आहे, विनयभंगाचा गुन्हा हे चालूच आहे. बीड जिल्ह्यातील ही वाढती गुन्हेगारी कमी करण्यासाठी SP Navneet Kawat police अधीक्षक यांची एंट्री बीड जिल्ह्यामध्ये करण्यात आली. अजितदादा पवार पालकमंत्री संपूर्ण काही नियोजन केलं असता बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मागील 3 ते 4 महिन्याखाली पूर्णपणे कमी करण्यामध्ये यश देखील प्रशासनाला आलं होतं. परंतु आता सध्याच्या परिस्थितीमध्ये महिन्या 2 महिन्याच्या ही गुन्हेगारी परत एकदा वरती तोंड काढत असताना आपल्याला दिसून येतं. SP Navneet Kawat आणि प्रशासनावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह आणि सुरक्षेचा, कायदा कानून सुव्यवस्थेचा, महिलेच्या विनयभंगाच्या बाबतीमध्ये प्रशासनाचा प्रश्न अजून एकदा ऐरणीवर येताना आपल्याला दिसून येतो. या संपूर्ण घटनेबद्दल, बीड जिल्ह्यातील या घडामोडींबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलसोबत राहा, बेल आयकन घंटीला ऑन करा. आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील अशाच एका नवीन लेटेस्ट न्यूजसोबत. मराठवाड्यामध्ये झालेली अतिवृष्टी ही देखील बीड जिल्ह्याला खूप मोठं नुकसान देऊन गेली. शेतकऱ्यावरती आलेला हा खूप मोठा दुःखाचा डोंगर, याला हातभार लावण्यासाठी प्रशासनाने, सरकारने हातभार लावला, परंतु या तुटपुंजीने आमचं नुकसान भरपाई होणार नाही अशी नाराजी देखील बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली. अजून अनुदान मिळावं, नुकसान भरपाई मिळावी यासाठी मागणी देखील वारंवार करण्यात येत आहे. नक्कीच एकूणच हा संपूर्ण बीड जिल्ह्यातील आजचा आढावा 31 ऑक्टोबर 2025 रोजीच्या बीड जिल्ह्यातील ह्या काही घडामोडी. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.